नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य आरोग्य विभागाकडून सन दोन हजार तेवीसमध्ये आरोग्य विभागात जिल्हा परिषदेमार्फत सरळ सेवेतून भरती प्रक्रिया राबवण्यात आली. या प्रक्रियेत ए एन एम पदासाठी J N M B S C हे पात्र असून त्यानुसार उमेदवारांनी अर्ज करत भरती प्रक्रिया पूर्ण केली. मात्र आज एक वर्षानंतरही उत्तीर्ण झालेल्या J N M B S C उमेदवारांना सेवेत घेण्यात आलेले नाही. या संदर्भात आज G N M B S C उमेदवारांनी लोकजनशक्ती पक्षाच्या माध्यमातून सातारा जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांची भेट घेत झालेल्या प्रकाराबाबत चर्चा केली. राज्य शासनाच्या जाहिरातीनुसार अर्ज करून सर्व गोष्टींची पूर्तता करूनही या महिला उमेदवारांना अद्याप सेवेत घेतले नसल्याने त्यांनी आपली कैफियत मांडली. याबाबत सातारा जिल्हा परिषद सकारात्मक असून या एन एम आणि जी एन एम बाबत मंत्रालयाकडून दिशादर्शक अहवाल मागविला असून लवकरात लवकर या G N M B S C महिला उमेदवारांनी नोकरीत रुजू करण्याविषयी जिल्हा परिषद सकारात्मक पाऊल उचलत असल्याचे सी ई ओ नागराजन यांनी सांगितले. यावेळी लोक जनशक्ती पार्टीचे विजयराव गायकवाड, करण गायकवाड, कल्पेश गायकवाड आदी पदाधिकारी उपस्थित होते.
उमेदवार आहेत त्यांची भरती प्रक्रिया गेले एक वर्षापासून चालू होती आणि भरती प्रक्रिया झाल्यानंतर सर्वांचे बायोमेट्रिक झाले. त्याच्यानंतर सर्वांना पात्र उमेदवारांना या ठिकाणी आरोग्य सेविका परिचा आरोग्य परिचारिका म्हणून रुजू करतो असं सांगण्यात आलं होतं. तसे शा शासनाच्या माध्यमातून सर्व पेपरला पेपर आउट करण्यात आलं होतं आणि तदनंतर गेल्या दीड महिन्यापासून ए एन एम जे परिचारिका आहेत त्यांनी मंत्रालयावरती त्यांच्या माध्यमातून जो मोर्चा केला होता. त्याच्यानंतर या सर्व प्रकरणाला जिल्हा पर विविध जिल्हा परिषदेच्या माध्यमातून स्थगिती देण्यात आली होती. तर माझी शासनाकडे आज जिल्हा परिषद मुख्याधिकारी कार्य सातारा मॅडम यांना आम्ही आज निवेदन दिलं की लवकरात लवकर हे जे G N M B S C पात्र उमेदवार आहेत त्यांना कामावरती लवकरात लवकर रुजू करून घेण्यात यावं आणि सातारच्या मुख्य अधिकाऱ्यांनी पॉझिटिव्हिटी दाखवून आज आम्हाला तोंडी आश्वासन दिलंय की येत्या आठ दिवसामध्ये आरोग्य परिचारिका ज्या G N M B S C पात्र आहेत त्यांना आम्ही लवकरात लवकर कामावरती घेऊ.